जागृतीचा विस्तव तुम्ही कधीही विझू देता कामा नये. ज्या लोकांमध्ये आपला जन्म झाला त्यांचा उद्धार करणे आपले कर्तव्य आहे, अशी ज्यांना जाणीव आहे ते धन्य होत. गुलामगिरीवर हल्ला चढविण्यासाठी जे आपले तन, मन, धन आणि तारुण्य कुर्बान करतात ते धन्य होत. आणि अस्पृश्यांना आपली माणुसकी पूर्णपणे मिळेपर्यंत जे बऱ्याची, वाईटाची, सुखाची, दुःखाची, संकटाची वा वादकाची, मानाची, अपमानाची पर्वा न करता एकसारखे झगडत राहिले ते धन्य होत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाड क्रांती सुवर्ण महोत्सव समिती 1927 साली दलितांचे मानवी हक्क प्रस्थापित करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या महाड चवदार तळे सत्याग्रह संग्रामाचे स्मारक म्हणून उभारण्यात आलेल्या 51 फूट उंचीच्या या क्रांती स्तंभाचे अनावरण नामदार शंकररावजी चव्हाण, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते गुरुवार दिनांक 25 डिसेंबर 1986 रोजी करण्यात आले. समारंभाचे अध्यक्षस्थान माननीय घनश्याम तळवटकर, MA LL LLM SEM, अध्यक्ष, महाड क्रांती सुवर्ण महोत्सव समिती यांनी भूषविले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती सुवर्ण महोत्सव समिती भारतीय संविधानाचे शिल्पकार, पददलित जनतेचे उद्धारक व बौद्ध धर्म प्रवर्तक डॉक्टर भीमराव रामजी तथा बाबासाहेब आंबेडकर, MA, PhD, DSA, LLD, Bar at Law यांच्या या पुतळ्याचे अनावरण महाड चवदार तळे सत्याग्रह चळवळीच्या सुवर्ण महोत्सव प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री वसंतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक 1 मे 1977 रोजी करण्यात आले. अध्यक्ष यशवंतराव भीमराव तथा भैयासाहेब आंबेडकर, कार्याध्यक्ष श्री कृष्णा भिकाजी तथा घनश्याम तळवटकर. हा स्तंभ आहे.